क्षमाचा सर्वांना मनापासून नमस्कार. खूप दिवसानंतर मी आज स्वाद रेसिपीवरती रेसिपी अपलोड करत आहे. तर आजचा मेनू खूप छान आहे, सर्वांना आवडेल, मसाले भात. तर हा मसाले भात तुम्ही माझ्या पद्धतीने जर का केला तर तुम्ही नॉनव्हेज बिर्याणी विसरून जाचाल. तर इथं आपण काही बेसिक मसाले घेतलेत, खडे मसाले, अद्रक, लसूण, हिरवी मिरची, टमॅटो, त्यानंतर मटार आहे आणि कोथिंबीर आहे. तर मी इथं तांदूळ भिजत घातलेले नाहीत, तुम्ही बघू शकताय. फार कमी मसाल्यामध्ये एकदम टेस्टी आणि अमेझिंग असा हा आपला राईस तयार होतो. सोबतच काही टमॅटो मी बारीक करून घेणार आहे आणि काही टमॅटोची मी प्युरी करून घेणार आहे. हिरवी मिरची घातल्यामुळे काय होतं, आपल्या मसाले भाताला एक वेगळी टेस्ट येते आणि खूप अमेझिंग असा लागतो. त्याला कोणत्याही भाजीची गरज नाही आहे. अगदी मी तुम्हाला सांगते काय, तुम्ही नॉनव्हेज खाणं, बिर्याणी खाणं विसरून जाचाल, इतका छान हा आपला राईस होतो. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय त्या पद्धतीने कांद्याचे पातळ पातळ स्लाइस करून घ्यायच्या आहेत. जसं मी करते तसं अगदी पातळ कांदा चिरायचा आहे. घाई गडबड करायची नाही, शॉर्टकट काम करायचं नाही. आता टमॅटोचा नंबर आलेला आहे. सो आता इथे टमॅटोसुद्धा मी एकदम बारीक बारीक असं कट करून घेते. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही यातल्या बिया काढू शकता. जर तुम्ही खात असाल तर बिया सकट तुम्ही बारीक केलं तर चालेल. मी कधी कधी काढते, कधी कधी नाही, असं कंपल्शन असं काही नाही. मला जसा वेळ असेल तसं मी मॅनेज करते. सो आता हे टमॅटोसुद्धा आपण एकदम पातळ असे स्लाइस करून घेतले, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय अगदी त्या पद्धतीने दोन मोठे मोठे टमॅटो मी इथं बारीक स्लाइस करून घेतलेले आहेत. आता पुढची प्रोसेस आपण करूयात. गॅसवरती कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर छान असा गरम करून आधी घ्यायचा, त्यानंतर त्यामध्ये तेल घालायचा. तुम्ही तेल किंवा त्याच्याऐवजी तुपाचासुद्धा वापर करू शकता, पण मी इथं तेलच वापरते कारण तेलाने एक वेगळी टेस्ट आपल्या भाताला येते. सो आता इथं तेल छान असं गरम झालं की त्यामध्ये एक चमचा जिरं घालायचं. जिरं छान असं तडतडून द्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये तमालपत्र आणि खडा मसाला घालायचा. तर खडा मसाला मगापासून बोलते ही खडा मसाला, खडा मसाला, खडा मसाला काय आहे, त्यामध्ये 2 मोठ्या वेलची, 2 छोट्या वेलची, लवंग, दालचिनी, चक्री फूल म्हणजे बदाम फूल असं आहे, तर त्याला मी खडा मसाला म्हणते. त्यानंतर आपण त्यामध्ये चिरलेला कांदा घालायचा आणि सर्व व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं. आता आपला कांदा छान असा परतत आलेला आहे. जवळजवळ 80% कांदा परतल्यानंतर त्यामध्ये मी स्लाइस केलेले टमॅटो घातलेत. तर ह्या मसाल्या भातामध्ये आपण हळदीचा वापर करणार नाही आहोत. मला नॅचरल कलर आणायचा आहे मसाल्याचा, टमॅटोचा, हा कलर त्या भाताला आला ना की भात खरंच खूप छान होतो आणि टेस्टी असा होतो. त्यामुळे मी काही टमॅटोची प्युरी केलेली आहे आणि काही टमॅटो मी बारीक करून घेतले. तर आता यामध्ये अद्रक लसूण आणि एक टमाटा मी यामध्ये बारीक करून घेतलेला आहे. सोबत बटाटा मी चिरून पाण्यामध्ये आधीच ठेवलेला आहे, कारण तो नंतर काळा पडू नये त्यासाठी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणखी यामध्ये फ्लावर घालू शकता, बीन्स घालू शकता, तोंडली घालू शकता, शिमला मिरची घालू शकता, हे आपल्या पूर्ण आवडीवर आहे. आता यामध्ये आपण अद्रक लसूण आणि टमॅटोची पेस्ट घातलेली आहे आणि सर्व व्यवस्थित मी परतून घेते छान असं याला तेल सुटेपर्यंत. आता मला थोडंसं यामध्ये तेल कमी वाटते, त्यामुळे मी आणखी यामध्ये तेलाचा वापर केलेला आहे. तर मसाले भात असो, बिर्याणी असो, नॉनव्हेजची बिर्याणी जर असेल तर जरा जास्तच तेल लागतं, तर थोडंसं तेल रेग्युलरपेक्षा आपण जास्त वापरतोय. आता यामध्ये गरम मसाला आहे, जिरा पावडर आहे, धने पावडर आहे आणि गोडा मसाला आहे, सोबतच कसुरी मेथी आहे. हे सर्व मसाले मी यामध्ये घातलेले आहेत एक एक चमचा, त्यामुळे मेजरमेंट चुकण्याची काही शक्यता नाही. आता सर्व मी व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आधी आपण ओला मसाला छान असा परतून घेतला, कारण त्याला वेळ लागतो, आणि सुका मसाला आहे तो नंतर मी घातला आहे, कारण तो विदिन एखाद मिनिटाभरात तो आपला मसाला छान असा परतून होतो. तर छान असा मसाला परतल्यानंतर मी त्यामध्ये व्हेजिटेबल्स घातलेले आहेत, मटार आणि बटाटा. तर मी सांगितल्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये आणखी भाज्यांचे चेंज करू शकता. आता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता छान असं तेल सुटलंय. त्यानंतर मी भाज्यामध्ये थोडंसं मीठ घालते, जेणेकरून भाज्याला सुद्धा टेस्ट येईल. बऱ्याच वेळेला भाताला टेस्ट असते, भातामध्ये मीठ असतं पण पूर्णपणे ते भाज्यामध्ये उतरत नाही. त्यामुळे मी शक्यतो नेहमी कुठलाही प्रकार करत असो तर भाज्या जेव्हा मी तेलामध्ये परतते त्यावेळेला मी त्यामध्ये थोडं का होईना मीठ टाकते. आता तुम्ही बघू शकता छान असा आपला मसाला भाजला गेलेला आहे, भाज्यासुद्धा छान परतल्या गेलेल्या आहेत. तर आता आपण यामध्ये मी फक्त तांदूळ भिजत घातलेले नाही आहेत, मी तांदूळ फक्त स्वच्छ असे धुवून ठेवलेले आहेत. तर हे जे बिर्याणीचे तांदूळ आहेत, तुम्ही याच्याऐवजी कोलम तांदूळ वापरू शकता. जो चिकट नाही आहे तो कोणताही तांदूळ तुम्ही यामध्ये वापरू शकता. इवन तुम्ही रेशनिंगचे तांदूळ जर खात असाल तर त्याचा जरी भात केला तरी सुद्धा खूप टेस्टी लागतो. पण एवढंच की जर रेशनिंगचा भात तुम्ही जर बनवला तर तो गरम गरम खायचा, थंड केला की मग थोडीशी त्याची टेस्ट बदलते. जर तुम्ही गरम गरम लगेच खाणार असाल तर तुम्ही तो सुद्धा करून बघा, अतिशय पौष्टिक. एक तर तो रेशनिंगचे तांदूळ अतिशय पौष्टिक असतात आणि पचायलासुद्धा तो हलका असतो, त्यामुळे तुम्ही नक्की नक्की त्या तांदळाचा वापर जर करत असाल तर तो तांदूळसुद्धा वापरून अशा पद्धतीने मसाले भात करू शकता. आता मी छान असं एक मिनिटभर तुमच्याशी गप्पा मारते तोपर्यंत मी छान भात असा तांदूळ परतून परतून घेतला आहे की इतका परतला की तो भरपूर असा गरम झाला पाहिजे आणि त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालायचं. तर पाणी तुमच्या तांदूळ कसा आहे, माझ्या तांदळाला 1.5 पाणी लागतं, म्हणजे 1 आणि हाफ, म्हणजे 1 बाउल मी घेतलेला तांदूळ तर मी 1.5 बाउल इथं पाणी घातलेलं आहे. सो आता हे आपला छान असं फोडणी देऊन झालेलं आहे. तर आता यामध्ये पुन्हा मी चवीपुरतं मीठ घालते. तर आधीसुद्धा मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, आत्तासुद्धा मीठ घातलं आहे, तर हा दोन्ही अंदाज घेऊन आपण मीठ घालायचा आहे. पुन्हा एकदा मी सर्व व्यवस्थित मिक्स करून घेते. आणि आता आपण याच्या 2 किंवा 3 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरला किती शिट्ट्या घ्याव्या लागतात त्यावेळेला तुमचा भात शिजतो आणि यामध्ये व्हेजिटेबल्स आहेत तर एखादी आपण शिट्टी जास्त घ्यायची. आता छान असा भात स्मूथ होण्यासाठी, छान सुगंध येण्यासाठी मी त्यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी फक्त हे मिक्स करून घेते. अगदी तुम्ही नाही मिक्स केलं तरीसुद्धा चालते, कारण तूप ते नंतर विरघळणारच असतं, पण तरीसुद्धा मी एकदा मिक्स करून घेतलं. आता मी इथं वरतीच असं कोथिंबीर टाकत आहे. शक्यतो मी कच्ची कोथिंबीरऐवजी मला असं वाटतं की ती शिजली ना की त्यावर ते छान वाटतं असं म्हणून मी घातलेलं आहे. आता मी ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेते. सोबतच मी आणखी एक नवीन चॅनल अपलोड केलेलं आहे यूट्यूबवरती, कुछ काम की बातें. त्याच्यामध्ये सर्व काही ज्या रेग्युलरच्या जीवनामध्ये आपल्याला समस्या येतात तर त्या समस्याचं सोल्युशन मी घेऊन तिथं आलेली आहे. सो त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करायचं. तर आता आपला हा भातसुद्धा छान शिजलेला आहे. जो गरम मसाला आहे तो वरती आलेला मी काढून घेते, जेणेकरून मुलं खाताना त्यांच्या तोंडामध्ये जाऊ नये आणि त्यांना तिखट लागू नये आणि त्यांचा मूड जाऊ नये. तर तुम्ही बघू शकताय किती छान असा आपला स्मूथ असा भात तयार झाला, एकदम छान फुलला आहे तो आणि बघता क्षणी खायची इच्छा होते. आपण यामध्ये हळदीचा अजिबात वापर केलेला नाही, तरीसुद्धा अमेझिंग असा याला कलर आलेला आहे. तर आता हा मी भात एका प्लेटमध्ये घेते, प्लेटमध्ये घेते, परतून नाही, खाण्यासाठी. तर त्याच्यासोबत काकडी, दही, कुरडई, तुम्हाला पापड जे आवडत असेल ते तुम्ही घ्या आणि काकडी कांद्यासोबत मस्त TV बघत बघत एन्जॉय करा. आणि जर का तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज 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 चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि जे माझं नवीन चॅनल आहे त्यालासुद्धा सबस्क्राईब आणि सपोर्ट करायला विसरू नका. बाय.